बातमी आहे त्रिवेणी नगर येथून. आज पहाटे 3:30च्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी त्रिवेणी नगर तळवडे रोड येथील कॅनरा बँकेचे एटीएम सेंटरच्या एटीएम मशीनमधील कॅश चोरून नेण्यासाठी एटीएम मशीनच्या कॅश वॉल्टिंगचे जिलेटिन कांडीच्या साहाय्याने स्फोट करून एटीएमचे नुकसान करून त्यामधील कॅश चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात. सदर जिलेटिनच्या कांड्याच्या साहाय्याने केलेल्या स्फोटामध्ये एटीएम सेंटरमधील वस्तूंचे एकूण 30,000 रुपयांचे नुकसान झाले असून अज्ञात चोरट्यांनी जरी पैसे चोरण्याचा प्रयत्न केला तरी देखील सुदैवाने या एटीएममध्ये पैसे सुरक्षित राहिले आहेत. मात्र एटीएम सेंटरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हा स्फोट इतका मोठा होता की यामुळे या सेंटरचा दरवाजा देखील रोडच्या एका बाजूला उडून पडला होता. हा सर्व प्रकार पहाटे 3:30च्या सुमारास घडला असून हा प्रकार दूधवाले आणि यासोबतच येथील नागरिकांनी पाहिला. यांनी यावेळी या अज्ञात चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण हे काही त्यांच्या हाती लागले नाही. यामुळेच भगवत मुळे यांनी चिखली पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली असून चिखली पोलीस सध्या तपास करत असून लवकरच हे आरोपी अटक करण्यात येतील असे चिखली पोलिसांनी सांगितले आहे.
कॅनरा बँकेचं त्रिवेणीनगर येथे तळी रोडला एक ATM आहे. त्या ATMमध्ये आज पहाटे 3:45 वाजण्याच्या सुमारास दोघा अज्ञात चोरट्यांनी त्या ठिकाणी जिलेटिनच्या स्फोटकाचा वापर करून ATM फोडून पैसे चोरून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये स्फोट ATMचा जिलेटिनच्या गांड्याचा स्फोट त्या ठिकाणी घडवलेला आहे. परंतु ATMचं जे मशीन आहे ते त्यामध्ये त्याला कॅश जे ओपन व्हायला पाहिजे होते ते ओपन झालेलं नाही, ते फुटलेलं नाही आहे. त्यामुळे सदर ठिकाणी कॅश चोरीला गेलेली नाही आहे, प्रयत्न झालेला असून त्या ठिकाणी दोन चोरटे शाईन किंवा डिस्कवर कलर डिस्कवर जी मोटरसायकल आहे त्याच्यावरून येऊन त्या ठिकाणी स्फोट करून निगडीच्या दिशेने निघून गेलेले त्या ठिकाणी दिसत आहेत. सदरबाबत चिखली पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही पुढे करत आहोत.